बे-लगाम रिक्षा चालकांवर कारवाई, हद्दपार असलेल्या 10 स्क्रॅप रिक्षा वाहतूक शाखेकडून जप्त. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरातील रस्त्यावर धावणाऱ्या रिक्षांबाबत प्रवासी आणि खुद्द रिक्षा संघटनांकडूनच तक्रारी समोर आल्या होत्या. अखेर धुळे शहर वाहतूक पोलिसांनी बेकायदा आणि नियम मोडणाऱ्या रिक्षा चालकाविरोधात कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. शुक्रवारी वाहतूक विभागाने अनेक रिक्षांची धुळे शहरात विविध ठिकाणी तपासणी करत स्क्रॅप रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान 10 रिक्षा वाहतूक शाखेतर्फे जप्त करत पुढील कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे शहरात मोठ्या प्रमाणात हद्दपार असलेल्या स्क्रॅप रिक्षा रस्त्यांवर धावत असल्याची माहिती वाहतूक शाखेला प्राप्त झाली होती. या तक्रारीची दाखल केली पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या उपस्थितीत वाहतूक शाखेतर्फे ही कारवाई करण्यात आली आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आज रोजी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सो, अप्पर पोलीस अधीक्षक सो आणि माननीय SDPO यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच यांच्या सूचनेप्रमाणे शहरातील जे ऑटो रिक्षा चालक आहेत, यातील मुख्यत्वे करून ज्या स्क्रॅप ऑटो आहेत ज्यांच्यावर आम्ही अनेक वेळा दंड करूनही त्यांना कुठेही तो दंड भरावा लागत नसल्याने त्यामुळे ते त्यांचं बेशिस्त वर्तवणूक याच्यामुळे नेहमी शहरात वाहतुकीला कोंडी निर्माण होते, तसेच रहदारीस अडथळा निर्माण होत असतो. मुख्यत्वे करून बस स्टँडच्या परिसरात याचा जास्त त्रास आहे. त्यामुळे आजपासून आम्ही ती एक मोहीम हाती घेतली आहे की या सर्व स्क्रॅप रिक्षा आम्ही जमा करून प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आम्ही ते जमा करणार आहोत. अशाच प्रकारे आज आम्ही स्टाफसह एकूण 10 रिक्षा आज आमच्या कार्यालयात जमा केलेल्या आहेत आणि पत्रव्यवहार करून त्या प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आम्ही पोहोचवणार आहोत. आणि ही कारवाई यापुढे शहरातील इतर भागात जेथे रहदारीस अडथळा निर्माण होतो या स्क्रॅप ऑटोमुळे तिथे देखील आम्ही करणार आहोत.